Update India TV, हर खबर सच्चाई.
राष्ट्रीय महामार्ग नव्हे, मृत्यूचा सापळा. पुणे बेंगलोर महामार्गावर कामे ठप्प, टोल मात्र जोमात. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग एन एच चार आता प्रवासाचा मार्ग नसून प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेल्या कामांमुळे महामार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. जीवघेणे खड्डे, अर्धवट पूल आणि गोंधळलेली वाहतूक व्यवस्था या सगळ्यामुळे प्रवाशांचा जीव अक्षरशः धोक्यात आला आहे. तरीसुद्धा टोल नाक्यांवर मात्र वसुलीचा सोन्याचा धंदा सुरूच आहे. माहितीनुसार उंब्रज टोल नाका ते किणी टोल नाका हा पन्नास किलोमीटरचा पट्ट्यात रस्त्याचे काम अनेक महिन्यांपासून ठप्प आहे. वाघवाडी आणि येलूर फाटा येथील पूल कामे अर्धवट स्थितीत आहेत. लोखंडी सळ्या गंजून गेल्या आहेत. यावरून कामातील दिरंगाई आणि गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रस्त्याची अशी दुर्दशा झाल्याने अनेक ठिकाणी प्रवाशांना मुख्य महामार्गाऐवजी सर्व्हिस रोडचाच वापर करावा लागत आहे. हे सर्व्हिस रोड अरुंद, खड्डेमय आणि वाहतुकीच्या प्रचंड दाबाखाली असल्याने अपघातांचा धोका अधिकच वाढला आहे. काही ठिकाणी ट्रक, दुचाकी आणि एसटी बस एकत्र अडकून वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. येलूर फाट्याजवळील पुलावर दोन वेळा एसटी बस खड्ड्यात न दिसल्याने आदळून अपघात घडले आहेत. तरीही प्रशासन झोपेत. वाघवाडी परिसरात नागरिकांना आणि दुचाकीस्वारांना रस्ता ओलांडताना जीव मुठीत धरावा लागतो. सिग्नल नाही, थांबा नाही, फक्त गोंधळ आणि धोक्याचं राज्य. याचबरोबर नेरले कासेगाव कराड रस्त्यावरील काम देखील पूर्ण न झाल्याने कराड येथे तासनतास गाड्या ट्रॅफिकमध्ये अडकून पडतात. हा रस्ता पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागणार आणि टोलचा हा भस्म्या जनतेवर किती दिवस चालणार, असा थेट प्रश्न नागरिक विचारत आहेत. अगोदरच रस्ता तयार झालेला नाही, तो पूर्ण होईपर्यंत बनवलेला जो रस्ता जेवढा चांगला आहे तो खराब होण्याची शक्यता स्थानिकांनी व्यक्त केली आहे. एकीकडे रस्त्याचे काम पूर्ण न होता नागरिकांचे जीव धोक्यात असताना दुसरीकडे टोलवसुली मात्र जोमात सुरू आहे. फास्टॅग नसला किंवा तो तात्पुरता खराब झाला तर डबल टोलशिवाय गाडी सोडत नाहीत, अशी वाहनधारकांची संतप्त तक्रार आहे. काही जणांनी नुकतीच जुनी गाडी घेतलेली असते, अजून फास्टॅग प्रक्रियेत असतो, पण टोल नाक्यावरचा कर्मचारी डबल टोल भरा नाही तर पुढे जाऊ देणार नाही अशा धमकीच्या भाषेत बोलतो. रस्ता खराब, पूल अर्धवट, प्रवास जीवघेणा आणि तरीही डबल टोल, म्हणजे सर्व कायदे फक्त जनतेसाठीच का साहेब, असा सवाल आता थेट जनतेच्या ओठांवर आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर असूनही कामे पूर्ण झालेली नाहीत. स्थानिक लोकप्रतिनिधी, ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्यातील निष्क्रियता उघड झाली आहे. नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत असून जोपर्यंत महामार्ग प्रवासायोग्य होत नाही तोपर्यंत टोल थांबवा अशी जोरदार मागणी होत आहे.